बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराच्या विरोधात लातूरच्या महात्मा गांधी चौकात तीव्र निदर्शने आणि धरणे आंदोलन करण्यात आले. सकल हिंदू समाज आज रस्त्यावर उतरला होता. या आंदोलनादरम्यान बांगलादेशचा झेंडा जाळण्यात आला. तसेच बांगलादेश प्रमुख त्यांच्या प्रतिमेला चप्पल बुटांनी मारहाण करण्यात आली. बांगलादेशाविरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. आक्रमक भाषणे देखील करण्यात आली. दुपारी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
जात जात ही आमुची पहा चाळून पाने आमुच्या इतिहासाची.
हरे हरे छात्रवृत्तीची.
लातूर समाजातल्या सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून केवळ हिंदूच नाही तर हिंदू, बौद्ध वगैरे सगळ्या समाजाच्या वतीने या ठिकाणी आपण धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आयोजक कोण आहे तर हिंदू समाज आहे. आणि यामुळे कारण संपूर्ण गेल्या कित्येक महिन्यापासून बांगलादेशमध्ये होत असणारे हिंदू स्त्रिया, पुरुष, देवदेवता, बौद्ध बौद्ध भिक्खू संघाचे कार्यकर्ते या सगळ्यावर अनन्वित अत्याचार केले जात आहेत. अत्याचाराचा एक एक व्हिडिओ आपण जेव्हा बघतो त्यावेळेला तळपायाच्या मस्तकाला जाऊ शकते. कपडे काढून हा हिंदूच आहे का हे बघून त्याच्यावर पुन्हा अत्याचार केले जात असतात. हा जो हे जे अत्याचार आहेत हे आम्हा सगळ्या लोकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत अनन्वित अत्याचार आम्ही सहन करू शकणार नाही. मानवाधिकार समितीला जाग यावी याच्यासाठी हे आंदोलन आहे.
बांगलादेशमध्ये हिंदूवर होत असलेले अत्याचार ते तात्काळ रोखले जावे, अन्यथा जशास तसे उत्तर देण्याची तयारी आमची आहे, हा इशारा देण्यासाठी हे आंदोलन आहे.
बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे त्या ठिकाणी हिंसा हिंदू आणि बुद्धिस्टांच्या विरोधात होऊ लागलेली आहे, तिथं मोठ्या प्रमाणात प्रताडणेचं तुम्हाला पुरावे सुद्धा दिसतील.
बांगलादेशातील हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आपण या धरणे आंदोलनात सहभागी व्हा.
म्हणजे एकोणीसशे एकावन्न मध्ये जर तुम्ही पाहिलं की हिंदू समाज बावीस टक्के बांगलादेशमध्ये होता, आज तो बांगलादेशमध्ये सात साडेसात साडेसात टक्क्यापर्यंत पोहोचलेला आहे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
आणि म्हणून ज्या पद्धतीनं सिस्टमॅटिक हिंदू पॉप्युलेशन कमी करण्याचा कार्यक्रम बांगलादेशमध्ये आपण पाहिलेला आहे.
वंदे वंदे वंदे.